नमस्कार महासत्ता न्यूज मध्ये आपले स्वागत आहे मिरज मतदारसंघाचे नेते मोहन वनखंडे यांनी तरुणांसाठी सर्वात मोठा मास्टर स्ट्रोक मारलाय तरुणांच्या रोजगाराचा प्रश्न सोडवण्यासाठी मोहन वनखंडे यांनी जोरदार नियोजन केलंय एकतीस मे रोजी मिरज येथे तरुणांसाठी भव्य रोजगार मेळावा आयोजित केल्याची माहिती मोहन वनखंडे यांनी दिली आहे या रोजगार मेळाव्याच्या माध्यमातून सुमारे दोन हजार तरुणांना नामवंत कंपनीत नोकरीची संधी मिळणार असल्याची माहिती संयोजकांकडून देण्यात आहे नेचर केअर फर्टिलाइझर्स से नैसर्गिक युक्त खत ग्रीन हार्वेस्ट रासायनिक खतास सक्षम पर्याय मिरज परिसरातील युवकांच्या हाताला पुण्या मुंबईतील नामवंत कंपन्यात रोजगार मिळावा तसेच युवा उद्योजकांना शासनाच्या कल्याणकारी योजनांचा लाभ मिळावा यासाठी मिरजेत महारोजगार मेळाव्याचे आयोजन केल्याची माहिती मोहन वनखंडे यांनी दिली आहे एकतीस मे दोन हजार पंचवीस रोजी माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं मोहन वनखंडे युवा मंच माध्यमातून काही असे सामाजिक कार्यक्रम आम्ही इथं आयोजित केलेले आहेत त्यामध्ये प्रामुख्यानं बेरोजगार तरुणांसाठी रोजगार मिळावा नोकरी मिळावा हा ए सी एस कॉलेज डॉक्टर बापूजी साळुंखे महाविद्यालय मिरज येथे सकाळी नऊ ते चार वे या वेळेत आयोजित केलेला आहे आणि या मेळाव्यामध्ये नोकरी देणाऱ्या पुणे मुंबई रांजणगाव औरंगाबाद कोल्हापूर सांगली यातील जवळजवळ सत्तावीस कंपन्या अडीच हजार व्हेकन्सीज घेऊन आपल्या इथं मुलाखतीसाठी येत आहेत मी आपल्या माध्यमातून सांगली जिल्ह्यातल्या सर्व तरुण उद्योजकांना किंवा तरुण बेरोजगार आहेत की त्यांना नोकरीची गरज आहे अशा तरुणांनी या मेळाव्याचा लाभ घ्यावा अशी विनंती करतो आहे जे काही बेरोजगार आहेत आणि उद्योगाच्या स्वतःच आहेत अशांसाठी शासनाच्या चा माध्यमातून विविध जी महामंडळ आहेत त्या महामंडळांची जी कर्ज सुविधा किंवा असणारं पर असणाऱ्या योजना या माहिती देण्यासाठी सांगली जिल्ह्यातून नऊ महामंडळाचे जे अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळ असेल महात्मा फुले महामंडळ असेल चर्मोद्योग महामंडळ असेल महिला महामंडळ असेल किंवा मौलाना आझाद महामंडळ असेल अशा अनेक महा ही नऊच्या नऊ महामंडळं आपल्या या मेळाव्यामध्ये आपले स्वाल लावून तरुणांना किंवा ज्यांचा उद्योग आहे त्यांना वाढवायचा आहे त्यांना काही अशा फायनान्शियली सुविधा देण्यासाठी माहिती देण्यासाठी येणार आहेत आणि विविध तसे काही एन्जिओग्राफी एनजिओप्लास्टीच्या मो मोफत सुविधा आपण सेवा सदन सिनर्जीच्या माध्यमातून घेतलेल्या आहेत काही मित्रांनी माझ्या घोल स्पर्धा आरगमध्ये आयोजित केलेल्या आहे आणि त्याचबरोबर आपल्या इथं सगळ्यात महत्त्वाचं की जी मिरजीची आरोग्यवाहिनी म्हटलं जातं त्या मिरज सिव्हिल हॉस्पिटलला माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं तिथल्या पेशंटला हॉलमध्ये पाह पाहण्यासाठी टी व्ही दूरदर्शन संच आणि डिश त्या दहा टी व्ही आणि जी देण्याचं नियोजन आमच्या मित्रमंडळींनी केलेलं आहे असे थोडेसे सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून हा माझा एकावन्ना वाढदिवस साजरा करायचं नियोजन केलेलं आहे मी आपल्या माध्यमातून सर्व तरुणांना नोकरी शोध हो असणाऱ्या तरुणांना आणि उद्योगाच्या मध्ये फायनान्शियली उपलब्ध करून घेण्याच्या माध्यमात असणाऱ्या तरुणांना आव्हान करेन की आपण या रोजगार मेळाव्याला आणि असणाऱ्या उद्योग मेळाव्याला आपण भेट द्यावी असं आपल्याला नम्र करून आव्हान करतो आहे